किशोर शिंदेला फोन लावलं तर ते काय म्हणतो, माझा याच्यात काही संबंध नाही आहे, जे काही ठेका आहे पिपाडाचा आहे. आणि आम्ही म्हटलो का त्याला ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्यात झालंच पाहिजे आणि त्याच्यावर कडक ते कडक कारवाई झालीच पाहिजे, फौजदारकी झाली पाहिजे. आज गेल्या एक वर्षापासून कामगारांच्या मागण्यासाठी इथं वारंवार मी चक्रा मारते आले इथं का यांचं पेमेंट वाढून देण्यात यावं, किमान वेतनप्रमाणे वाढण्यात यावं, यांची पेमेंट किमान वेतन मागायला आलेलो आहे आम्ही. तर प्रत्येक वेळेस चक्रा मारले, हे केले, ठेकेदार तर कधी पुढे आले नाही. आयुक्त ऑफिसला पण आम्ही तक्रार केलेली वेळेचे वेळ, असे करता करिता 3 वर्षे झालेले लगातार, म्हणजे ह्या काय झोपी गेले का? मग त्याच्यानंतर किशोर शिंदेला फोन लावलं तर ते काय म्हणतो, माझा याच्यात काही संबंध नाही आहे, जे काही ठेका आहे पिपाडाचा आहे. पिपाडाचा त्यांनी उल्लेख एकदम फर्स्ट नाव घेतलेलं आहे. तर मी म्हटलं त्या पिपाडाचा माझा संबंध नाही. मग मी पिपाडा साहेबांना फोन लावलाय का म्हटलं साहेब इथं काय चालू आहे, तुम्ही या, थोडंसं मदत करा, मार्गदर्शन द्या, हे तुमचेच आहे. तर ते काय म्हणे, ताई मी बाहेर गावी. मग त्यांनी असे हे 2 शब्द बोलले. मग त्याच्यानंतर मग साहेबांना म्हटलं, निवेदन दिलं का आम्ही आता आंदोलन करतोय म्हणून, आता हे आंदोलन याच्यासाठी आहे का पोटाचं आहे. तर मग 20 तारखेला त्यांनी लेटर लगेच दिला का हे आमचं मी काम सोडलंय म्हणून. याच्या आधी त्यांनी काम सोडलं नाही, 20 तारखेलाच का सोडलंय? आणि आम्ही म्हटलो का त्याला ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्यात झालंच पाहिजे आणि त्याच्यावर कडक ते कडक कारवाई झालीच पाहिजे, फौजदारकी झाली पाहिजे, आमचे हे मागणे आहे. आता तो म्हणजे इतकं दिशाभूल करतोय कामगाराच्या, 230 रुपयामध्ये होते काय? आता गेल्या 4-5 वर्ष महिन्यापासून या सफाई कामगाराचा लोंढे साहेबांशी बोलून, पवार साहेबांशी चर्चा करून तर त्यांनी 450 रुपये रोज केलेला आहे. 450 रुपये रोज केले, 50 रुपये PF कापावा आणि 400 रुपयांनी यांच्या हातात देण्यात यावा असं आम्ही त्यांनी सांगितलेलं होतं. पण आज काही पेमेंट झालेलं नाही त्यांचं.